तर चला जाणून घेऊया मे महिन्यात रिलीज झालेल्या मराठीतील चित्रपटांचे बजेट आणि लाईफ टाईम कमाई किती झाली. सगळ्यात पहिलं पाहूया 26 एप्रिलला रिलीज झालेल्या महेश मांजरेकरांचा जुनं फर्निचर चित्रपटाच्या आत्तापर्यंतचे life time box office collection. जुनं फर्निचरचे बजेट साधारण 5 ते 6 कोटी रुपये आहे, पण काही रिपोर्टनुसार फिल्मचे बजेट 10 कोटी रुपये आहे. तर चित्रपटाने पहिल्या दिवशी 38 लाखांची कमाई केली, तर एकूण 5 दिवसात कमाई केली. त्यानंतर जुने फर्निचर चित्रपटाने 7 दिवसात 4 कोटी 5 लाखांची कमाई केली, तर 14 ते 15 दिवसात 6 कोटी 97 लाखांची कमाई केली. जुना फर्निचरने इंडियामध्ये जवळपास लाईफ टाईममध्ये 7 ते 8 कोटींची कमाई केलेली आहे. तर 15 दिवसात चित्रपटाने वर्ल्ड वाईड 8 कोटी 25 लाखांचे कलेक्शन केलेले आहे आणि हा एक ॲव्हरेज किंवा हिट चित्रपट ठरला. पुढचा चित्रपट आहे Swargandharv Sudhirfadke. हा एक बायोग्राफी चित्रपट आहे. चित्रपटाला खूप चांगले पॉझिटिव्ह रिव्ह्यू मिळाले. चित्रपटात सुनील बर्वे आणि मृण्मयी देशपांडे मुख्य भूमिकेत आहे. हा सिनेमा फक्त भारतच नाही तर अमेरिकेत सुद्धा खूप चांगला पसंत करत आहे. अमेरिकेत या चित्रपटाचे सगळे शो हाऊसफुल होत आहे. या चित्रपटाचे बजेट सुद्धा कुठं उपलब्ध नाही, पण एक साधारण 3 ते 5 कोटी रुपये बजेट असणार या चित्रपटाचे. चित्रपटाच्या कमाईबद्दल सांगायचं झालं तर चित्रपटाने पहिल्या दिवशी 50 लाखांची दमदार कमाई केली. Swargandharv Sudhirfadke या चित्रपटाने पहिल्या आठवड्यात म्हणजे 7 दिवसात 1 कोटी 60 लाखांची कमाई केली. चित्रपटाने 8 ते 10 दिवसात 2 कोटींची कमाई केलेली आहे. पण चित्रपटाने 15 ते 20 दिवसात किंवा लाईफ टाईम कलेक्शन 3 ते 4 कोटी रुपये होईल आणि हा एक उत्कृष्ट चित्रपट असून सुद्धा एक ॲव्हरेज चित्रपट ठरेल. पुढचा चित्रपट आहे Naachgghuma. हा चित्रपट सुद्धा 1 मेला संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित झाला. या चित्रपटाला सुद्धा खूप चांगले रिव्ह्यू मिळाले. Swargandharv Sudhirfadke आणि Naachgghuma हे दोन्ही चित्रपट एकाच दिवशी 1 मेला प्रदर्शित झालेले आहे. Naachgghuma चित्रपटाचे बजेट आणि कमाईबद्दलची माहिती मी एक सेपरेट व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तुम्हाला Naachgghuma चित्रपटाच्या लाईफ टाईम बॉक्स ऑफिस कलेक्शनची माहिती देणार आहे. Naachgghuma चित्रपटाचं बजेट साधारण 5 ते 6 कोटी रुपये आहे आणि चित्रपटाने पहिल्या दिवशी 2 कोटी 13 लाखांची कमाई केली. पहिल्या आठवड्यात चित्रपटाने 9 कोटी 55 लाखांची कमाई केली, तर पहिल्या 10 दिवसात चित्रपटाची कमाई होती 11 कोटी 15 लाख. तर दुसऱ्या आठवड्यात सुद्धा चित्रपटाने 5 कोटी 32 लाखांची कमाई केली. आत्तापर्यंत म्हणजे 18 दिवसात चित्रपटाने 17 कोटी 70 लाखांची कमाई केलेली आहे आणि हा एक सुपरहिट चित्रपट ठरलेला आहे. तर ही होती तीनही चित्रपट म्हणजे जुनं फर्निचर, Swargandharv Sudhirfadke आणि Naachgghuma या चित्रपटांचे बजेट आणि बॉक्स ऑफिस कलेक्शनची माहिती.